मॅडम तिथं बॅनर छापलं, तीन चार बॅनर छापले, कारण आमच्याजवळ काही भरपूर पैसा नाही राजकीय पक्षासारखा.
शेतकऱ्याच बॅनर
आम्ही ते तीन चार बॅनर आमच्या गावात छापले. आम्ही आहोत शेतकरी लोक, ते बॅनर पाहिले झाला फक्त.
हो, तिथं उभे दोन मिनिटं पाहिले चला.
इथंच आहे समोर, बिलकुल तुमच्या गाड्या आहेत तिथं.
तिथे जाणे शेतकरी आहे तिथे.
कोणतं बॅनर?
तुम्हाला काही गावाच्या बाहेर नाही नेऊन राहिलो आम्ही.
नाही, काय मला सांगा ना काय
मग ते बॅनर पाहिल्यावर
शेती शेतीबद्दल
बॅनर सांगा मला.
शेतीबद्दल शेतीबद्दल शेतीबद्दल
बॅनर सांगायची गरज नाही.
शेतकऱ्याच्या समस्या सांगा ना रे.
बॅनर बघितल्यावर समजेल मॅडम तुम्हाला.
यांच्या मी समजून घेतलं काय.
चल रे, बॅनर घेऊन अर्धे काढू.
अरे अजूनही खूप काम आहे मला.
अरे आम्ही आम्ही मॅडम एवढे शेतकरी आहे ना इथं थांबलेले.
मला काय प्रॉब्लेम आहे सांगा ना.
शेतकरी तुम्हाला पाहिल्यावर प्रॉब्लेम येईल ना तो.
तुम्ही सांगसान तर तुम्ही
अरे एक पॉईंट नाही ना तो, एक पॉईंट सांगू का आम्ही?
काय पाहतो पाहिजे
दहा पंधरा प्रश्न आहेत ना ते.
इथून मॅडम इथपर्यंत यायला वेळ नाही का तुमच्याजवळ?
चार पाच गाव आहेत आता, मला बारा वाजून राहिले हो.
मॅडम सतरा
ओय सूर्य, थांब ना. कामाच्या गोष्टी राहिले. हो ना.
अरे टाकायची गरजच नाहीये मला.
म्हणजे माहिती द्या ना तुम्ही, म्हणजे कशाबद्दल आहे बा
हो ना, काय प्रॉब्लेम आहे
आमचा मॅडम शेतकऱ्याचा प्रश्न आहे सगळा.
काय बोला ना दादा.
शेतकऱ्यांबद्दल आम्ही आम्ही जे येतो इथं सगळे लोक आहेत, तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादी युतीवर उभे आहात मागं, आम्ही सर्वांनी तुम्हाला मतदान केलं
हो, आम्हीच मतदान केलंय तुम्हाला.
केला ना, केला.
म्हणून तुम्ही निवडून आले, म्हणून तुम्ही निवडून आले. तुम्ही कोणती मोदीची हवा होती वगैरे हे सगळं तुम्ही आता बोलले की भ्रमात राहू नका, हे सगळं बरोबर आहे, तुमचंही बरोबर आहे, आम्ही मान्य आहोत, तुमचं सहमत आहोत किंवा मोदीची हवा आता कशा बोलून आल्या
हवा आहेच असंच म्हंटल मी. मला वाद करायचा आहे, वाद करू आपण.
नाही, वाद नाही करायचा मॅडम. हा तो तो विषय मोदी सोडा, मोदी सोडा ना मॅडम.
चला चला
मॅडम हे ऐका तुम्ही मॅडम.
मॅडम मॅडम शेतकऱ्याचा विषय तर आहे का?
चला, मुद्दा सोडत. चला,
इस बार मोदी घर पे रखेंगे,
इस बार मोदी घर को रखेंगे बोल.
काही प्रॉब्लेम नाही दादा.
घर पे रखेंगे. अरे काय आमच्या जनते सेवक आहेत ना ते, आम्हाला कोण पाठवले का त्यांना? काय आहे, आम्ही वोटिंग केलं त्यांना.
आम्ही वोटिंग केलं ना
जनते सेवक आहेत ना त्या. पीए बोलील, त्यांची पीए बोलते, मॅडम बोलतील, सांग ना तू.
मॅडम, तुम्हाला शेतकऱ्याचे मतच पाहिजेत का बस?
काय
चला ना, चला ना मॅडम.
काय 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 हात सोडून.
मराठी वाद करत आहे का सांगून दे.
वाद वाद.
हा विषय.